सिरामपुरातील एका वार्डातून काहीतरी भाषणाचा एक व्हिडिओ आला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या एका एक काँग्रेस नेत्याने केला होता सचिन गुजर नावाची व्यक्ती मी हा व्हिडिओ काल संध्याकाळी सोशल मीडियावर पाहिला शिवाजी महाराजांबद्दल असा शब्द का वापरतो अरे खरे का करतो तो म्हणता तुझा बाप लागतो का म्हणितो आम्ही शिवकार संघटना सिरामपुरात चालवतो आम्हाला महाराजांचा अपमान सहन होणार नाही अख्ख्या सिरमपुरात काय दाखल करायचं ते करा पोलीस स्टेशन मध्ये दाखल करा काय करायचं घेणार महाराजांसाठी मी सर्वस्वी काही पण करीत पण जे चुकीचं केलंय ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे जय श्रीराम जय शिवराय काल रात्री सोशल मीडियावर श्रीरामपुरातील एका वार्डातून काहीतरी भाषणाचा एक व्हिडिओ आला होता तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या एका काँग्रेस नेत्याने केला होता सचिन गुजर नावाची ती व्यक्ती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून शिवाजी शिवाजी असा मुद्दा म्हणून जाणून बुजून तो शिवभक्तांचे मन दुखवण्यासाठी हा भाषणात तो वक्तव्य तिने त्या ठिकाणी तिथे केलेलं आहे याचा राग मी हा व्हिडिओ काल संध्याकाळी सोशल मीडियावर पाहिला आणि रोज सकाळी उठून मी व्यायाम करत असतो रनिंगला जात असतो बेलपूर रोड इथे जात असताना मला सदर सचिन गुजर तिथे दिसला तर मी त्या सचिन गुजरला म्हटलं अरे बाबा तू शिवाजी महाराजांबद्दल असा आप शब्द का वापरतो अरे अरे का करतो तो का तुझा बाप लागतो का म्हणितो असं बोलला त्याच्यामुळे माझा अजून राग अनावर झाला मग मी त्याला दोन तीन फटके तिथे बेलापूर रोडला मारले मी त्याला त्या ठिकाणी आणि मग तो तिथून निघून गेला आणि मी माझं निघून आलो तिथं कारण की शिवाजी महाराजांबद्दल असं चुकीचं वक्तव्य आम्हाला सहन म्हणणार नाही आम्ही एक हिंदुत्वादी चळवळीतील कार्यकर्ते आहोत शिवप्रहार संघटना सिरामपुरात चालवतो आम्हाला महाराजांचा अपमान सहन होणार नाही एवढंच आणि याच्यापेक्षा दुसरं तिथं काही नाही आणि किडनॅपिंग बिडनॅपिंग केलं असं ते सोशल मीडियावर व्हायरल करू राहिले हे चुकीचं आहे मी शिवाजी महाराजांसाठी केलंय दोन फटके त्याला मारले तर मारलेच मी खोटं बोलणार नाही जे केलंय ते मान्य करणार सगळ्या सोशल मीडियावर अख्ख्या सिरामपुरात आणि काय दाखल करायचं ते करा पोलीस स्टेशन मध्ये कुणी दाखल करा काय करायचं ते करा मी जामीन सुद्धा घेणार नाही महाराजांसाठी मी सर्व स्वी काही पण जीव पण अर्पण आहे महाराजांसाठी महाराजांच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आगेचा जीव हा अर्पण आहे त्याच्यामुळे मी घाबरत नाही कोणत्या गुन्ह्याला काय करायचं ते करा पण जे चुकीचं केलंय ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे त्यांनी स्टेटमेंट चुकीचं दिलं म्हणून तो सकाळी मला तिथं दिसलं निबेला रोडवर मी त्याला जाब विचारला का अरे शिवाजी महाराजांबद्दल तू असं चुकीचं का बोलला तर तो मला म्हणे तुझा काय संबंध आहे म्हणे तुझं कोण लागतं तुझा बाप लागतो का मी दिलाय त्याला दोन कानाखाली मारून ठेवून दिल्या मी त्याला दोन टेकून दिल्या काना खाली मारून याच्यापेक्षा दुसरं तिथे काही झालेलं नाही एवढाच विषय झालेला आहे काहीतरी भाषणाचा एक व्हिडिओ आला होता तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या एका काँग्रेस नेत्याने केला होता सचिन गुजर नावाची ती व्यक्ती शिवाजी महाराजांचा एकीरे उल्लेख करून शिवाजी शिवाजी असा मुद्दा म्हणून जाणून बुजून तो शिवभक्तांचे मन दुखावण्यासाठी हा भाषणात तो वक्तव्य तिने त्या ठिकाणी तिथे केलेलं आहे याचा राग मी हा व्हिडिओ काल संध्याकाळी सोशल मीडियावर पाहिला आणि रोज सकाळी उठून मी व्यायाम करत असतो रनिंगला जात असतो बेलापूर रोड जात असताना मला सदर व्यक्ती सचिन गुजर तिथे दिसला तर मी त्या सचिन गुजरला म्हटलं अरे बाबा तू शिवाजी महाराजांबद्दल असा आप शब्द का वापरतो अरे अरे का करतो तो का तुझा बाप लागतो का तो असं बोलला त्याच्यामुळे माझा अजून राग अनावर झाला आणि मग मी त्याला दोन तीन फटके तिथे बेलापूर रोडला मारले मी त्याला त्या ठिकाणी आणि मग तो तिथून निघून गेला आणि मी माझं निघून आलो तिथं कारण की शिवाजी शिवाजी महाराजांबद्दल असं चुकीचं वक्तव्य आम्हाला सहन म्हणणार नाही आम्ही एक हिंदुत्वादी चळवळीतील कार्यकर्ते आहोत आम्ही शिवप्राहार संघटना सिरमपुरात चालवतो आम्हाला महाराजांचा अपमान सहन होणार नाही एवढंच आणि याच्यापेक्षा दुसरं तिथं काही नाही आणि किडनॅपिंग बिडनॅपिंग केलं असं ते सोशल मीडियावर व्हायरल करू आले हे चुकीचं आहे मी शिवाजी महाराजांसाठी केलंय दोन फटके त्याला मारले तर मारलेच मी खोटं बोलणार नाही जे केलंय ते मान्य करणार सगळ्या सोशल मीडियावर अख्ख्या सिरमपुरात आणि काय दाखल करायचं ते करा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करा काय करायचं ते करा मी जामीन सुद्धा घेणार नाही महाराजांसाठी मी सर्व स्वी काही पण जीव पण अर्पण आहे महाराजांसाठी महाराजांच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आगेचा जीव हा अर्पण आहे त्याच्यामुळे मी घाबरत नाही कोणत्या गुन्ह्याला काय करायचं ते करा पण जे चुकीचं केलंय ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे त्यांनी स्टेटमेंट चुकीचं दिलं म्हणून तो सकाळी मला तिथं दिसलं बेलाप रोडवर मी त्याला जाब विचारला का अरे शिवाजी महाराजांबद्दल तू असं चुकीचं का बोलला तर तो मला म्हणे तुझा काय संबंध आहे म्हणे तुझं कोण लागतो तुझा बाप लागतो का मी दिलाय त्याला दोन काना खाली मारून ठेवून दिलाय मी त्याला दोन टेकून दिल्या काना खाली मारून याच्यापेक्षा दुसरं तिथं काही झालेलं नाही एवढाच विषय झालेलाय जय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका